नमस्कार, मी अंकिता चौधरी, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. हिंगोलीच्या कळमनुरी येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं आज विविध मागण्यांसाठी उपविभागीय कार्यालयावर ढोल बजाव आंदोलन काढण्यात आलं. कळमनुरी तालुक्यातील 5 व वसमत तालुक्यातील 11 गावांत अतिवृष्टी झाली. या अतिवृष्टीमुळे शेतीचं अतोनात नुकसान झालं. शेतकऱ्यांना तातडीनं मदत करावी व हिंगोली जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा या मागण्यांसाठी हे आंदोलन काढण्यात आलं. या आंदोलनाचं नेतृत्व खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी केलं. या आंदोलनादरम्यान ढोल वाजवण्यात आला व मागण्यांची पूर्तता करण्यासाठी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. हिंगोली जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, जिल्ह्यातील नदी ओढ्या काठावरील शेतकऱ्यांच्या जमिनी माती व पिकासह खरडून गेल्या आहेत, त्या जमिनी पूर्ववत करण्यासाठी एकेरी 2 लाख रुपये अनुदान देण्यात यावं, शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रति एकरी अर्थसहाय्य करण्यात यावं, शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम सरसकट तातडीनं देण्यात यावी, पर्यायी रस्ते असताना व आवश्यकता नसताना शेतकऱ्यांना देशी धडीला लावणारा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. या मागण्यांच्या पूर्ततेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं उपविभागीय अधिकारी प्रतीक्षा भुते यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आलं.
आदिशक्ती तू जयोस्तुते, आदिशक्ती तू जयोस्तुते. सामाजिक, सांस्कृतिक, वैद्यकीय, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक आदी विविध क्षेत्रातील महिला आज आघाडीवर आहेत. शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त टॉप न्यूज मराठीवर पहा आधुनिक युगातल्या नवदुर्गांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम आदिशक्ती तू जयोस्तुते.